तर कराड इथल्या यशवंत बँकेच्या 140 कोटी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी ठेवीदारांची बाजू मांडल्यानं धमकी देण्यात आल्याचं भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी सांगितलंय. या प्रकरणात काही कमी पडू नये म्हणून नाहीतर तुमची व्यवस्था करू, गेल्या वेळेस त्यांचं तिकीट कापलं होतं हे त्यांना माहीत आहे अशी धमकी यशवंत सहकारी बँकेच्या काही पदाधिकाऱ्यांनी दिल्याची माहिती मेधा कुलकर्णी यांनी पत्रकार परिषद घेऊन दिलेली आहे. यशवंत बँकेकडून जवळपास 120हून अधिक ठेवीदारांची 140 कोटी रुपयांची फसवणूक झालेली आहे.
मी जवळजवळ 3 वर्ष या बदल्या काही लोकांच्या संपर्कात आहे. मला काल परवा पण असं कळलं की जे लोक माझ्या संपर्कात आहेत त्यांना धमकावण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्या माध्यमातून मला पुन्हा धमकावण्याचा प्रयत्न झाला. त्यांनी अशा प्रकारे वाक्यरचना केली की ताईंनी आता ह्याच्यामध्ये पडायला नाही पाहिजे, याची आम्ही व्यवस्था करू. मागच्या वेळेला त्यांचं तिकीट आम्ही कापलं होतं, याही वेळेला त्यांना लक्षात येईल. हे मी ऑन रेकॉर्ड बोलतेय.